देशाची सेवा करणाऱ्या वीर जवान विजय शंकर जाधव यांचे शाही इतमामात अंत्यसंस्कार. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरापासून ते मकरध्वज खंडाळापर्यंत सैनिक सन्मान रॅलीचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील मकरध्वज खंडाळा येथील देशसेवा करणारे CRPF जवान विजय जाधव यांचे 15 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर दुःखद निधन झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सुरुवातीपासूनच देशभक्तीची ओढ असलेले हे सैनिक 2006ला भरती झाले होते. गडचिरोली नक्षलवादी एरियात असताना एक महिला नक्षलवादी व चार पुरुष नक्षलवाद्यांना त्यांनी आत्मसमर्पण करण्यास त्यांनी भाग पाडले होते. त्यावेळेस त्यांच्या खांद्याला सुद्धा एक गोळी लागली होती. त्यांच्या धाडसी कामगिरीबद्दल अधिकाऱ्याकडून त्यांना वेळोवेळी प्रशंसापत्रही मिळाले आहे. अशा या सैनिकाचे मेंदूत रक्तस्राव झाल्याने त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांचे मोठे भाऊ राजेंद्र जाधव हे सुद्धा सैन्यातून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचे पार्थिव चिखली येथील त्यांच्या घरी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यानंतर चिखली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास त्यांच्या पार्थिव रॅलीने प्रदक्षिणा घालून ही रॅली मकरध्वज खंडाळा येथे पोहोचली. 12:30-1च्या दरम्यान या सैनिकास त्रिदल सैनिक संघटना, सैनिक समता दल व पोलीस दलाकडून मानवंदना देण्यात आली. बंदुकीच्या हवेत तीन फैरी गोळ्या झाडून त्यांना सलामी देण्यात आली. या प्रसंगी तेथे आमदार श्वेताताई महाले, संदीप शेळके, चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार संग्राम पाटील, सैनिक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष रामेश्वर सोळंकी तसेच त्यांच्यासोबत 20 पदाधिकारी, सैनिक फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बंगाळे, पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ठेंग तसेच पंचक्रोशीतून भव्य जनसमुदाय या वीर जवानाच्या अंतिम दर्शनासाठी आला होता. सैनिकाच्या पश्चात वीरपत्नी कांचन जाधव, मुलगा विहान व मुलगी श्रेया तसेच ज्येष्ठ माजी सैनिक त्यांचे मोठे बंधू राजेंद्र जाधव असा शोकाकुल परिवार आहे. भीमराव चाटे, सैनिक मित्र, देवगड राजा तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.